मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे धम्मबांधवांनो तसेच विद्यार्थी मित्रांनो आपणा सर्वांना क्रांतिकारीच्या दि विद्यार्थी मित्रांनो आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस आपण विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करीत आहोत याचे कारण म्हणजे दिनांक सात नोव्हेंबर सन एकोणीसशे रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रतापसिंह हायस्कूल सातारा येथे शाळेत प्रवेश घेतला होता महाराष्ट्र शासनाने सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये परिपत्रक काढून संपूर्ण राज्यात सात नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला चला तर निमित्ताने आपण बुद्ध वंदना घेऊन तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करू या अभिवादन पर কো ভগবো সন্সত রগত সন্থ সৃষ্ Don't mm -hmm. समाधान <Sanskritik> ये केव दीन भवत के मंगलं गौतम के मध्ये पारबसू ने तनम नय य कृतो तौजु गुणज कंतो तन् अतक चिर तनम लोके येति दीर्घा पंगु रत्न लभज समरति यस्मा सूती भवति यो सिद्धिसिन्नो वप्रदीन Eu thank Grazie.

Então